रविवारी संध्याकाळी पाच वाजता एक बातमी आली. बिहार सरकारमधले मंत्री नितिन नबीन यांची भाजपचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आल्याची. ही बातमी धक्का देणारी होती, कारण यापूर्वी नितिन नबीन यांचं नाव बिहारच्या राजकारणाबाहेर फारसं चर्चेत आलं नव्हतं. त्यात राष्ट्रीय पातळीवरती त्यांच्या नावाची चर्चा सुद्धा झाली नव्हती. पण पंचेचाळीस वर्षांच्या नबीन यांची अचानकच थेट भाजपचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आणि त्यांचं नाव जे पी नड्डा यांच्या जागी भाजपचे नवीन राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून चर्चेत आलं. इथं संघाला शह देण्यासाठी मोदी शहांनी खेळी केल्याची चर्चा सुरू झाली. पण या नियुक्तीच्या आधीसुद्धा एक बातमी आली होती. बातमी उत्तर प्रदेशातली होती. भाजपला नवा कार्यकारी अध्यक्ष मिळण्याआधी देशातल्या सर्वात मोठ्या राज्यामध्ये भाजपच्या नव्या प्रदेशाध्यक्षाची घोषणा झाली होती. ही जबाबदारी मिळाली आहे भाजपचे खासदार pankaj chaudhary यांना. ते उत्तर प्रदेशमध्ये भूपेंद्र सिंह चौधरी यांची जागा घेतील. तसं बघितलं तर युपीमध्ये भाजपच्या अध्यक्षपदासाठी अनेक नावांची चर्चा होत होती, पण शेवटी pankaj chaudhary यांचंच नाव फायनल झालं. नाव फायनल झाल्यानंतर साहजिकच चर्चा सुरू झाली, पंकज चौधरीच का? उत्तर समोर आलं, Yogi Adityanath. राज्यात मुख्यमंत्री Yogi Adityanath यांच्यावरती चेक ठेवण्यासाठी दिल्ली नेतृत्वाकडून pankaj chaudhary यांची निवड करण्यात आल्याच्या चर्चा सुरू झाल्या. पण भाजपमध्ये एवढी मोठी जबाबदारी मिळवलेले pankaj chaudhary नेमके आहेत कोण? त्यांच्यामार्फत केंद्रीय नेतृत्व Yogi Adityanath यांच्यावरती चेक कसा ठेवणार आहे? या नियुक्तीमागचं गुजरात लॉबीचं राजकारण नक्की आहे काय? समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी एक किस्सा सांगतो. जुलै दोन हजार तेवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी गोरखपूरच्या दौऱ्यावरती गेले होते. गोरखपूर म्हणजे Yogi Adityanath यांचा बालेकिल्ला. मुख्यमंत्री बनण्याआधी ते वीस वर्ष गोरखपूरचे खासदार होते. याशिवाय ते गोरखपूरच्या प्रसिद्ध गोरखनाथ मठाचे महंत सुद्धा आहेत. पण मोदी जेव्हा गोरखपूरला गेले तेव्हा त्यांनी गोरखनाथ मठाला भेट दिली नव्हती. त्यावेळी मोदी दुसऱ्याच नेत्याच्या घरी गेले होते. या नेत्याचं घर एका अरुंद गल्लीत होतं. त्या गल्लीमध्ये मोठी कार जाऊ शकत नव्हती. त्यामुळं मोदींच्या गाड्यांचा ताफा दीडशे मीटर आधीच थांबला. मोदी गाडीतून उतरले आणि नेत्याच्या घरापर्यंत चालत गेले. ते नेते होते pankaj chaudhary. त्यावेळी मोदींनी घरी जाऊन दिलेल्या भेटीमुळे pankaj chaudhary यांच्या नावाची चर्चा देशभरात झाली होती. त्यांना आता पक्षामध्ये महत्त्वाची भूमिका दिली जाऊ शकते असं बोललं जात होतं. पण त्यावेळी तसं काही घडलं नाही. आता मात्र दोन वर्षानंतर त्यांना ही जबाबदारी मिळाली आहे. एकसष्ट वर्षांचे pankaj chaudhary सध्या केंद्रामध्ये अर्थ राज्यमंत्री आहेत. ते महाराजगंज लोकसभा मतदारसंघातून सात वेळा खासदार म्हणून निवडून आले आहेत. ते कुर्मी समाजातून येतात. त्यांचा प्लस पॉईंट म्हणजे ते मोदी, अमित शाह आणि राजनाथ सिंह यांच्या जवळचे आहेत.
पण त्यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा फॅक्टर ठरला तो म्हणजे ते Yogi Adityanath यांच्या निकटवर्तीयांपैकी नाहीयेत. उत्तर प्रदेशातल्या गोरखपूरच्या पट्ट्यामध्ये Yogi Adityanath यांचा मोठा प्रभाव आहे. पण मूळचे तिथलेच असलेले pankaj chaudhary हे कधीही योगींच्या जवळचे मानले गेले नाहीत. pankaj chaudhary हे गोरखपूर भागातले एकमेव भाजप नेते आहेत ज्यांची लोकप्रियता Yogi Adityanath यांच्या लोकप्रियतेवरती अवलंबून नाही, तर त्यांचा स्वतःचा मतदार आहे, स्वतःची ताकद आहे. आता त्यांचं हेच प्रोफाईल उत्तर प्रदेशामध्ये त्यांना एवढी मोठी जबाबदारी मिळवण्यासाठी महत्त्वाचं ठरलं असल्याचं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी भाजपचे संघटन सरचिटणीस बी एल संतोष यांच्या अध्यक्षतेखाली वरिष्ठ नेत्यांची एक बैठक झाली होती. या बैठकीमध्ये ठरलं होतं की उत्तर प्रदेशामध्ये भाजपचा प्रदेशाध्यक्ष हा गैर यादव ओबीसी समाजातून येणारा असावा. उत्तर प्रदेशामध्ये ओबीसीमध्ये सर्वाधिक संख्या यादव समाजाची आहे, त्या पाठोपाठ कुर्मी समाजाचा नंबर लागतो. त्यामुळं भाजप नेतृत्वानं कुर्मी समाजातून अध्यक्ष देण्याचं ठरवलं होतं. आता भाजपकडे इथे दोन नेत्यांची चॉईस होती. पहिले स्वतंत्र देवसिंह आणि दुसरे pankaj chaudhary. स्वतंत्र देवसिंह हे उत्तर प्रदेश भाजपचे मोठे नेते. दोन हजार बावीस साली जेव्हा पक्षानं राज्यामध्ये सलग दुसऱ्यांदा बहुमत मिळवलं होतं त्यावेळी स्वतंत्र देवसिंह प्रदेशाध्यक्ष होते. त्यामुळे आताही त्यांना जबाबदारी दिली जाईल असं बोललं गेलं होतं. पण ऐनवेळी pankaj chaudhary यांचं नाव फायनल झालं. सूत्रांच्या माहितीनुसार इथे स्वतंत्र देवसिंह यांच्या विरोधामध्ये गेलेली पहिली गोष्ट म्हणजे ते मुख्यमंत्री Yogi Adityanath यांच्या जवळचे आहेत. यामुळं केंद्रीय नेतृत्वानं चौधरी यांची निवड करण्याचा निर्णय घेतला, जे योगींच्या फारसे जवळचे नसल्याचं मानलं जातं. बी एल संतोष यांनी या बैठकीमध्ये स्पष्ट केलं होतं की पक्ष संघटना आणि सरकार यांचं ध्येय एकच असलं तरी या वेगवेगळ्या संस्था आहेत. याचा अर्थ काय, तर Yogi Adityanath सरकारचे प्रमुख असले तरी पक्ष संघटनेमध्ये केंद्रीय नेतृत्वाला त्यांच्या मर्जीतला माणूस हवा आहे. हा माणूस pankaj chaudhary ठरले. चौधरी यांच्या नामांकनाच्या एक दिवस आधी बी एल संतोष यांनी लखनौला जाऊन Yogi Adityanath यांची भेट घेतली होती. याच भेटीमध्ये त्यांनी केंद्रीय नेतृत्वाचा मेसेज योगींपर्यंत पोहोचवला असावा अशीही चर्चा झाली. सूत्रांच्या हवाल्याने देण्यात आलेल्या बातम्यांनुसार Yogi Adityanath यांनी प्रदेशाध्यक्ष पदासाठी कोणत्याही विशिष्ट उमेदवाराला समर्थन दिलं नव्हतं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे सुरुवातीला स्वतंत्र देवसिंह हे केंद्रीय नेतृत्वाची चॉईस होते, मात्र नंतर ते योगींच्या जवळ गेले आणि याच कारणामुळं त्यांना हे पद मिळालं नसल्याचं आता बोललं जातंय. पण pankaj chaudhary यांना उत्तर प्रदेशचं प्रदेशाध्यक्षपद मिळण्यामागे ते योगींच्या जवळचे नाहीत हे एकच कारण नाही, तर यामागे जातीय समीकरणं सुद्धा महत्त्वाची आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये समाजवादी पार्टीनं भाजपला जोरदार धक्का दिला होता. त्यावेळी समाजवादी पार्टीनं आक्रमकपणे आपला पी डी ए म्हणजेच पिछडा, दलित आणि अल्पसंख्याक फॉर्म्युला पुढे आणला होता.
याचं उत्तर भाजपकडे नव्हतं, कारण सरकारचा चेहरा असलेले Yogi Adityanath हे राजपूत समुदायातून येतात, त्यामुळं ते भाजपचे पारंपरिक ओबीसी मतदार नाहीत. मात्र गेल्या काही निवडणुकींपासून ते भाजपला मतदान करत होते. ते समाजवादी पक्षाकडे झुकले. आता त्यांना पुन्हा आपल्याकडे आणण्याचं आव्हान भाजपपुढे आहे. याचं उत्तर पक्षाला pankaj chaudhary यांच्या रूपाने मिळालं, कारण pankaj chaudhary ज्या कुर्मी समुदायातून येतात तो उत्तर प्रदेशामध्ये यादवांनंतर ओबीसीमधला सर्वात मोठा समुदाय आहे. हा समुदाय एकगठ्ठा मतदान करण्यासाठी ओळखला जातो. हे समीकरण साधून आता भाजप अखिलेश यादव यांच्या पीडीए फॉर्म्युलाला टक्कर देण्याची शक्यता आहे. कुर्मी समाजातल्या पंकज चौधरींना पुढे आणून भाजपनं अपना दलाच्या अनुप्रिया पटेल यांनाही धक्का दिल्याचं आता बोललं जात आहे, कारण यामुळं अनुप्रिया पटेल यांची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली आहे. भाजपच्या हायकमांडला पक्ष संघटना आणि सरकार दोन्हींचा कंट्रोल एकाच व्यक्तीच्या हाती नको होता. सध्या उत्तर प्रदेशामध्ये सरकारचा पूर्ण कंट्रोल Yogi Adityanath यांच्या हाती आहे. त्यामुळं हायकमांडनं संघटनेची जबाबदारी योगींच्या जवळच्या न मानल्या जाणाऱ्या व्यक्तीकडे दिली आहे. तसं बघितलं तर Yogi Adityanath आणि pankaj chaudhary एकाच भागातून येतात, पण ते एकत्र फारसे कधी दिसले नाहीत. त्यांनी कधी वैयक्तिक भेट घेतल्याची माहिती समोर आली नाही. या दोघांनी एकमेकांना सार्वजनिकरित्या कधी विरोध केला नाही, पण ते एकमेकांच्या जवळचे सुद्धा नाहीत. हीच गोष्ट pankaj chaudhary यांच्या पथ्यावरती पडल्याचं आता दिसतंय. त्यामुळं युपीच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती योगींवरती चेक ठेवण्यासाठी झाल्याचं म्हटलं जातंय. भाजपमध्ये हायकमांड म्हणजे अर्थातच नरेंद्र मोदी आणि अमित शाह. उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री keshav prasad maurya हे अमित शाह यांच्या अत्यंत जवळचे आहेत. त्यात मौर्य आणि Yogi Adityanath यांच्यामध्ये सुरुवातीपासूनच फारसं पटत नाही. keshav prasad maurya यांनी अनेकदा योगींमुळे मुख्यमंत्रीपद न मिळाल्याची खंत बोलून दाखवली आहे. त्यांना सध्या अमित शहांकडून बळ मिळत असल्याच्या योगींना ट्रॅप करण्यासाठी अमित शाह मौर्य यांना बळ देत असल्याच्या चर्चा अनेकदा होत असतात. त्यातच आता pankaj chaudhary यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करून हायकमांडनं त्यांना पूर्णपणे घेरायला सुरुवात केल्याचं आता म्हटलं जातंय. दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपसाठी उत्तर प्रदेश हे सर्वात महत्त्वाचं राज्य आहे. त्याआधी राज्यामध्ये दोन हजार सत्तावीसला विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीमध्ये तिकीट वाटपापासून सगळे महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अमित शहांना अशी व्यक्ती नको होती जी Yogi Adityanath यांच्या जवळची असेल. त्यामुळं pankaj chaudhary यांची निवड महत्त्वाची ठरली. आता याचे परिणाम राज्याच्या आणि देशाच्या आगामी राजकारणावरती कसे होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Yogi Adityanath गुजरात लॉबीकडून खरंच चेकमेट झालेत का? राष्ट्रीय पातळीवरती nitin navin आणि उत्तर प्रदेशमध्ये pankaj chaudhary यांना महत्त्वाची जबाबदारी देऊन भाजपने संघाला सुद्धा मेसेज दिलाय का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.